लवकरच आपल्याकडे पितृपक्ष चालू होते आणि पितृपक्षामध्ये आपल्याला नैवेद्यासाठी लागणारी खीर आज मी तुम्हाला बनवून दाखवते. फक्त कुकरच्या 3 शिट्ट्या काढून आपल्याला झटपट होणारी 5 मिनिटात इथे मी खीर बनवून दाखवणार. कितीही जणांची जरी खीर बनवायची असेल तर तुम्ही ही कुकरमध्ये बनवू शकता. झटपट होते, फक्त 10 मिनिटात बासुंदीसारखी खीर आपली इथे तयार होते. आणि त्यासाठी कोणते तांदूळ वापरायचे ते सुद्धा मी इथे सांगणार आहे. त्यामुळे तुमची खीर चविष्ट तर होणारच आहे आणि झटपट पण होणार आहे. पितरांच्या स्वयंपाकामध्ये ही खीर बनवली जाते आणि त्यामध्ये वेळ पण जातो. तर आता बघा, इथे मी तांदूळ घेतलेले, हे तांदूळ बासमती तांदूळ आहे आणि हा छोटा कप मी इथे घेतलेला आहे. हा 100 ग्रॅम इतका कप मी इथे वापरणार आहे खिरीसाठी. एवढ्या तांदळामध्ये आपली 8 ते 10 लोकांची खीर तयार होणार आहे. तर आपल्याला काय ते तांदूळ साफ करून घ्यायचे, नंतर हे जाड कढईमध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकतात इथे मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही इथे इंद्रायणी, कोलम असा कुठलाही तांदूळ छान असा वास येणारा तांदूळ वापरा, जेणेकरून खिरीला सुद्धा मस्त चव येते. त्यामुळे आपल्याला इथे मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. माझ्याकडे इंद्रायणी नव्हता, नाही तर मी इथे इंद्रायणीचा सुद्धा वापर केला असता. आता हा मी 3 ते 4 मिनटं मस्त फास्ट गॅसवर छान असा भाजून घेतलेला आहे. त्यामुळे काय होणार आहे, खिरीची चव अजूनच वाढणार आहे. जर तांदूळ भाजला तर त्याचा वाससुद्धा मस्त येतो आणि नंतर आपण जसं भाजत चाललो आहे त्याचा कलरसुद्धा चेंज होत चाललेला आहे. तुम्ही बघू शकता तांदूळ लाल झालेला आहे आणि काही काही तांदूळ सफेदसुद्धा झालेले आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आता 4 ते 5 मिनटं मी भाजल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये हा काढून घ्यायचा आहे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं मी छान असा थंड करून घेते. नंतर आपल्याला हा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. जर तुम्ही गरम गरमच लगेच मिक्सरला फिरवला तर तो लगेच चिकट होईल, म्हणून थोडासा थंड करून घ्या. थंड मस्त झालेला आहे. आता मी हा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. बारीक करताना बंद चालू बंद चालू करून असा आपल्याला 2 ते 3 मिनटं बारीक करायचा आहे. बरोबर आपला हा तांदूळ अर्धा अर्धा असा तुकडे त्याचे मस्त होतात. त्यानंतर आपल्याला बघा कुकरमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे. नंतर आपल्याला इथे काजू बदामाचे काप घालायचे. अजून तुम्ही याच्यामध्ये चारोळेसुद्धा घालू शकता. याच्यामध्ये जर तुम्हाला किसमिससुद्धा घालायचे असेल तर ते शेवटी घालावं लागेल, आधी घातली तर खीर फुटू शकते, म्हणून इथे फक्त आपल्याला ड्रायफ्रूटमध्ये हे घालू शकतात. याच्यामध्ये पिस्तासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकतात आणि छान असं तुपावरती परतून घ्यायचे मस्त वास सुटेपर्यंत आणि छान असे परतलेसुद्धा आहे. त्यानंतर आपण जे मिक्सरला तांदूळ बारीक करून घेतलेले ते तांदूळ यामध्ये घालून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता छान असे बारीक झालेले बघा, ह्याच पद्धतीने झाले पाहिजे, म्हणजे आपले खीरसुद्धा मस्त दाटसर होते आणि खिरीची चवसुद्धा वाढते. आता तुपावरती भाजल्यामुळे अजूनच त्याचा खमंग असा वास सुटलेला आहे बघा. आपण काजू बदामसुद्धा भाजून घेतले, त्यानंतर तांदूळसुद्धा तुपावरती मस्त भाजून घेतोय आणि त्याचा असा मस्त वास सुटलेला आहे. असाच वास सुटला पाहिजे म्हणजे खिरीची चव अजूनच मस्त येते. आता 3 ते 4 मिनटं मस्त मी भाजून घेतलेले आहे बघा आणि मस्त असे सुके सुके असे तांदूळ आपले इथे तयार झालेले बघा. याच पद्धतीने झाले पाहिजे. नंतर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना बघा इथे 2 ग्लास मी इथे पाणी घेतलेले, भात शिजेल इतकं पाणी. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती 1 ग्लास आपलं पाण्यात हा भात शिजला असता तर त्याच्यापेक्षा मी परत 1 ग्लास इतकं पाणी म्हणजे असं 2 ग्लास पाणी मी इथे वापरलेलं आहे, बघू शकतात. त्यानंतर आपल्याला यामध्ये लगेच दूध घालून घ्यायचं आहे. आता दूध घालताना सुद्धा आपल्याला इथे 2 ग्लास दूध घ्यायचं आहे. ज्या ग्लासाने आपण पाणी घेतलेलं आहे ना त्याच ग्लासाने आपण इथे दूधसुद्धा घेतलेले. आता आपल्याला यामध्ये परत दूध किंवा काही घालायची गरज लागणार नाही, जे घालायचे ते आपण आत्ताच घालून घेणार आहे. तर बघू शकतात ह्या पद्धतीने मस्त असं तयार झालेलं आहे ते. त्यानंतर इथे बघा किसलेलं खोबरं घालायचं आपल्याला 2 चमचे पोहे खायचा आणि हे परत मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये बघा इथे मिल्क पावडर वापरते, ज्यामुळे काय होणार आहे आपल्या खिरीची चवसुद्धा वाढणार आहे बासुंदीसारखी आणि त्याचा दाटसरपणासुद्धा येणार आहे. म्हणून मी ही इथे मिल्क पावडर वापरलेली. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला साखरसुद्धा घालायची आहे. तांदूळ घेतले ना त्याच कपाने आपल्याला 1 कप आपल्याला इथे साखर घालायची आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जशी खीर गोड लागेल त्या पद्धतीने घ्यायचं आहे, कमी जास्त तुम्ही करू शकता. छान असं मिक्स करून घेतलेले बघा. आता आपल्याला इथे कुकरला शिट्टी लावताना मी याच्यामध्ये एक आपण पोहे खायचा चमचा असतो ना तो त्यामध्ये टाकायचा आहे. तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्यामुळे काय होतं हे उतू जात नाही आणि शिट्ट्या व्यवस्थित होतात त्याच्यामध्ये जर चमचा जर नाही टाकला तर खूप उतू जातं आणि थोडंसंच आपलं वरती आलेलं आहे. नंतर आपला व्यवस्थित मी याच्यात 3 शिट्ट्या केलेल्या बघू शकता. छान असे ड्रायफ्रूट्स वरती आलेले आणि खीर खूप मस्त दिसते. याच पद्धतीने आपली खीर झाली पाहिजे. आता इथे मी कमी गॅस केलेला आहे, त्यावरती आपल्याला थोडंसं हे शिजवायचं आहे. त्याआधी आपण याच्यामध्ये चमचा टाकलेला आहे तो आधी पहिल्यांदा काढून घेऊ आणि मी तुम्हाला दाखवते बघा. याच्यामध्ये आपण चमचा घातल्यामुळे खीर उतू गेलेली नाही आहे. आता हा चम्मच आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे आणि परत थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी दाटसर अशी खीर झालेली आहे. तुम्हाला जर खूप घट्ट वाटत असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये अजून थोडंसं दूध घालू शकता. आता वेलची थोडीशी 2 मी कुटून घेतलेली ती मी यामध्ये घालून घेते आणि थोडंसं घोटून घेते. जर थोडेसे जर तांदूळ दाट जर राहिले किंवा जाडे जर राहिले तर ते छान मस्त असे मॅश होतात आणि मस्त अशी बासुंदीसारखी आपली खीर इथे तयार होते. किती झटपट होते, जास्त वेळ लागत नाही बघा. कितीही लोकांची जरी खीर करायची असेल तर तुम्ही कुकरमध्ये करा. मोठा कुकर असेल तर तुम्हाला 20 ते 25 लोकांची खीरसुद्धा तुम्ही ही कुकरमध्ये करू शकता. तांदूळ एकदम व्यवस्थित शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. हाताने मॅश करते तर तांदूळ व्यवस्थित शिजलेला आहे आणि ह्याच पद्धतीने शिजला पाहिजे. आता इथे बघा खीर एकदम मस्त दाटसर अशी तयार झालेली आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत सविता फूड अँड आर्ट ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी मी ह्या घेऊन येत असते. तर आता आपण एका बाउलमध्ये ही काढून घेऊ आणि एकदम मस्त अशी दाटसर खीर आपली इथे तयार झालेली आहे. खूप मस्त लागते चवीलाही आणि बनवायला पण सोपी आहे. आणि जर तुमच्या घरी पित्र बनवत असाल तर ह्या पित्राला तुम्ही ही खीर नक्कीच करून बघा. तर यावरती आपल्याला ड्रायफ्रूट थोडेसे घालून घ्यायचे. मी त्यामधलेच थोडेसे काढून ठेवले होते तुपावरती परतलेले, ह्यावरती आपल्याला थोडेसे घालून घ्यायचे. बघू शकतात खीर मस्त अशी तयार झालेली, सेम बासुंदीसारखी ही खीर तयार आहे. आणि घरी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला जाता जाता विसरू नका. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि करायला खूप सोपी, तशीच ही झटपटसुद्धा होते. कितीही लोकांचा जरी स्वयंपाक करायचा असेल तर तुम्ही हा सहज बनवू शकतात. काही रेसिपी अवघड असतात, त्याच्यामध्ये खूप वेळ जातो, तर ही रेसिपी नक्की ट्राय करा.